नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल चना डाळीची भजी कशी करायची ते पाहणार आहे. तर चना डाळीची म्हणजेच आपण हरभरा डाळीची भजी करणार आहोत. एरवी आपण नेहमी जेव्हा भजी करतो त्यावेळेस बेसन पिठाची म्हणजेच चण्याच्या पिठाची किंवा हरभऱ्याच्या पिठाची भजी करतो, पण आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने भजी करतोय. तेच तेच खाऊन खूप कंटाळा आलेला असतो आणि थोडीशी चवीला वेगळी लागली तर खायला खूपच मजा येते. त्यामुळे आज आपण चना डाळीची म्हणजेच हरभरा डाळीची भजी कशी करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहेत, खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत भजी तयार होतात. पावसाळा स्पेशल रेसिपी आहे, नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. ही रेसिपी जर आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. तुमची एक लाईक आम्हाला प्रोत्साहन देऊन जाते, नवीन काय तर करून दाखवण्याचा एक उत्साह आमच्यामध्ये येतो. एक लाईक तुमची खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. त्याचबरोबर पावसाळा स्पेशल या अगोदर मी तुम्हाला खेकडा भजी कशी करायची म्हणजेच कांदा भजी कशी करायची ते दाखवलेलं आहे, त्याची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चना डाळीची भजी करण्यासाठी म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीची भजी करण्यासाठी इथे मी एक वाटी डाळ 4 तास भिजवून घेतलेली आहे. डाळ छान अशी भिजवून घ्यायची. 4 तासामध्ये ही हरभऱ्याची डाळ चांगली भिजली जाते, अगदी मऊसूत अशी भिजली जाते. तर त्यासाठी इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहेत आणि इथे मी उभ्या कट करून हिरव्या मिरच्या अख्ख्या घेतलेल्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्ध लिंबू, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही डाळ मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. तर यातलं जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला निथळून बाजूला काढून घेऊयात. डाळीतलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ घालून घेऊयात. अगदी चमचा 2 चमचे यामध्ये पाणी राहिलं तर काही हरकत नाही, पण बॅटर पातळ होईल असं एवढं पाणी आपल्याला ठेवायचं नाही, चमचाभर राहिलं तरीही चालेल. आता ही सगळी डाळ आपण छान मिक्सरवरती बारीक करून घेऊया. ही डाळ बारीक करत असताना तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची, आलं किंवा लसूण घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा तुम्हाला जर लसणाची किंवा आल्याची चव आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि हिरवी मिरची जर तुम्हाला तुकडे करून नको असेल किंवा लहान मुलांसाठी बनवायची असतील तर तुम्ही एखादी मिरची यामध्ये बारीक करून घालू शकता. आता हे मिक्सरवरती छान आपण बारीक करून घेऊया.
एका भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली डाळ काढून घेऊयात. तर तुम्ही डाळीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट ही डाळ वाटून घ्यायची नाही, तर अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. साधारण 4 चमचे एवढं मला पाणी लागलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि डाळ खूप रवाळ ठेवायची नाही किंवा खूप बारीक सुद्धा करायची नाही, अशा पद्धतीने आपल्याला डाळ छान बारीक करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे बॅटर थोडंसं हाताने फेटून घ्यायचं आहे, नंतर आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. तर हाताने असं फेटून घेतल्यामुळे भजी छान जाळीदार आतून होतात, छान फुगतात. त्याचबरोबर हे पीठ हलकं फुलकं होतं, त्यामुळे भज्यांना चव सुद्धा खूप मस्त येते. एक 2 ते 3 मिनिटे झाले हे पीठ मी छान फेटून घेतलं आणि हे खूप हलकं फुलकं झाले, तुम्ही पाहू शकताय. त्याचबरोबर हे पीठ फुगल्यासारखं दिसतंय, तुम्ही पाहू शकताय. तुम्ही हाताच्या ऐवजी विस्कने फेटून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊया. सुरुवातीला कांदा घालूयात, कोथिंबीर भरपूर घालायची म्हणजे भज्यांना चव खूप छान येते. बारीक चिरलेली मिरची, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग. हिंग घातल्यामुळे भज्यांना चव खूप छान येते, त्यासाठी हिंग घालायचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस या बॅटरमध्ये मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये चिमूटभर किंवा पाव चमचा एवढा खायचा सोडा घालायचा आणि त्याच्यावरती आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे छान परत मिक्स करून घेऊया. लिंबू आणि सोडा पूर्ण बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त इथे आपलं भज्यांचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पटकन भजी तळायला घेऊयात. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तेल खूप कडकडीत सुद्धा गरम करायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. तर भजी तळण्या अगोदर आपण यामध्ये मिरच्या मी मधून कट करून घेतल्या होत्या, त्यामुळे जास्त तेलामध्ये तडतड उडतायत. तर मिरच्या मधून कट करून घेणं खूप गरजेचं आहे. मिरची जर मधून कट करून नाही घेतली तर ती तेलामध्ये फुटू शकते, तेल आपल्या अंगावरती उडू शकतं. त्यासाठी मिरचीची पोटं फोडून घ्यायची आणि नंतरच त्या तळून घ्यायच्या. आता मस्त अशा तळलेल्या आहेत, या काढून घेऊयात. आता भजी सोडूयात. तर भजी आपल्याला गोल करून घ्यायची आहेत, त्यामुळे अशा हातावरती थोडंसं गोल आकार द्यायचा आणि नंतर ती तेलामध्ये सोडून घ्यायची.
मस्त. आता आपण छान खरपूस रंग येईपर्यंत मीडियम गॅसवरती ही भजी तळून घेऊयात. म्हणजे ही भजी छान आतपर्यंत तळली जातील आणि वरून क्रिस्पी होतील. थोडीशी तळली की लगेच तेलावरती तरंगतात. आणि आता आपण दुसऱ्या बाजूने हे पलटून घेऊयात आणि छान अशी खरपूस तळून घेऊयात. भज्यांना मस्त रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची भजी सुद्धा तळून घेऊयात. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि वरून असे क्रिस्पी कुरकुरीत, आतून खुसखुशीत आणि मस्त अशी भन्नाट चवीची चना डाळीची भजी आपली तयार झालेली आहे. चना डाळीची म्हणजेच हरभरा डाळीची भजी आपली तयार झालेली आहेत. ही भजी वरून कुरकुरीत होतात, आतून एकदम खुसखुशीत होतात. एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, मस्त अशी भजी आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने या पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. पावसाळा स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.